नमस्कार, मी किरण रेळे, Aawaj Jamkhedcha या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. सर्वात मोठी breakingnewslive, Jamkhed नगर परिषदेचा सस्पेन्स मात्र कायचा कमी झालेला दिसतोय. या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये चारही पक्ष स्वबळावर निवडणूक लढवताना दिसत आहेत. ना युती ना आघाडी अशी परिस्थिती जामखेड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उभी झाली आहे. प्राध्यापक राम शिंदे आणि आमदार रोहित पवार या दोन्ही पक्षामध्ये जास्तीची लढत दिसणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार आहेत पायलताई आकाश बाफना, राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगट यांचे उमेदवार असणार आहे संध्या शहाजी राळेभात. याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील प्रांजल अमित चिंतामणी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार असतील सुवर्णा महेश निमोणकर. याचबरोबर काँग्रेस पार्टीने देखील उमेदवार जाहीर केला आहे, वसीमभाई कुरेशी हे या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार असतील. असे नगराध्यक्ष पदासाठी एकूण नऊ उमेदवार रिंगणात आहेत. तर या नगर परिषदेमध्ये काटेकी टक्कर असं एक समीकरण असणार आहे. या निवडणुकीविषयीची अधिक माहिती प्रांत अधिकारी यांनी दिली आहे. पाहूया ते काय म्हणाले.
आज जामखेड नगरपंचायतीच्या नामनिर्देशन पत्राची छाननी पूर्ण करण्यात आलेली आहे. त्यात नगराध्यक्षपदासाठी एकूण पंचवीस नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले होते आणि नगरसेवक किंवा सदस्यपदासाठी एकूण दोनशे हां दोनशे एकोणीस नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेली होती. अध्यक्षपदाच्या पंचवीस नामनिर्देशन पत्रापैकी नऊ नामनिर्देशन पत्र ही छाननीअंती अपात्र ठरलेली आहे. तसेच सदस्यपदाच्या एकूण दोनशे एकोणीस अर्जापैकी एकोणऐंशी नामनिर्देशन पत्र हे छाननीअंती अपात्र ठरलेले आहे. जामखेड नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी
परिषद.
प्रमुख पक्षाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीतर्फे प्रांजल चिंतामणी, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या संध्या शहाजी राळेभात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निमोणकर सुवर्ण सुवर्णा महेश, आम आदमी पार्टी पक्षाच्या शेख रहिमुन्निसा कमाल, समाजवादी पार्टी पक्षाच्या शेख परवीज सिराजुद्दीन, शिवसेना पक्षाच्या पायल आकाश बाफना तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कुरेशी जैनब बाहे या प्रमुख उमेदवार आहेत.